मस्त लावले माय बाई इकडून झाड येते. हो, तुमच्या नातीला लय बठा माय, जते गाडी कामी देते तशी झाड टोचून देते. माय एवढाले फुलाची झाडं लावली, आता हे मोठे मोठे होतात, साजरे मोठे होतात माय बाई. आणि याच्यामुळे जात मग अंदर भीता खराब होतात ना मग. नाही नाही, भीतायचं दूर आहेत ना, फुलायचेच आहेत ना, किती मोठे होतात. आमच्या माय म्हणजे चुलत सून लागते, तिच्या दारातही आहे हे झाड. लय साजरं फुलले ते, मोठं मस्त पांढरं फटक, वास नसते त्याले, पण दिसते साजरं, हारा गिरा देवाले वायाले साजरं दिसते हे. मस्त लावले बालीने झाडं. पण बाई धंदाच किती वाढते बाई, झाडाले पाणी घाला, गवत काडी उचला, लय धंदा होते बाई झाडायचा आहे. मग धंदाच काय? हा, दोन लेकरं दोघ जण, धंदा कोणता खटला तर कर लागते माय. मग काय झाडाला पाणी घाललं म्हणजे काय, अर्ध्या टाइम तर मा पोरगच घालते. आबाळ आलं बाई, पाणी पाणी येते कदाचित. हो, आता दिवस जात पाण्याची येतेच. लय दिवसानं आल्या माय तुम्ही. ते म्हणे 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 माई आजी येते म्हणे, माई आई येते म्हणे. तिला म्हणलं ना, आता तुम्हाला म्हणून सांगतो, सांगा. हे माझा म्या का केलं नसतं काय? हा, लोक मी मायच ना तो माझ पोरग का मी स्वयंपाक केला का त्याचा? पण अशी आहे, मला म्हणलं नाही आणि माया फोन करून बोलावून घेतलं. हा, लोकायला काय वाट, सासू करत नाही. हा, अशी दुगळ आहे. आता सांगा, मी केलं नसतं काय? हं? पण बाय बाय म्हणलं नाही मा सुनेनं की आई मी पर देऊन राहिली कोणती का, मला काही धंदा लाई होऊन राहिला का, काही करू लागतं का? हा, मायलेला फोन केला आणि लगे बोलावून घेतलं. कारणाला मी पाहिले राहायला भेटते ना माझ्या पोरीच्या घरी. हा, पण बदनामी शेवटी आपली होते ना. हा, घराची बाप शेवटी आ जाते ना. हा, लोक काय म्हणतात आता, सासून काय माय आणि मायले बोलावं लागलं वा. हा, किती हराम असतात दहा तोंडे, लोकांच्या तोंडावर हात ठेवला जाते. आपलं आपल्याला समजायला पाहिजे ना. हा? घराची माय इज्जत कशी राहा म्हणून होत नाही तर करू नाही. हा, कोणाला का का काय खाल नाही का? हा, मग पोरगं कमावत का? मग काय तुमच्या नातीला गोळ्या मारा लागतात? तीन टिकल्या कर दमड्या कमावते आणि सारं गाव माय बेड अक्षर मी कमावतो, मी कमावतो, मी करतो, मी करतो. बाकीच्या सुना काय नाही का उदयमान घेतात काय? साजरा निपक धंदा करतात घरातला, सासू सासरे सेवा करतात, लेकरायचं करतात, नवऱ्याची सेवा करतात. हं? तेच काम असते बाईचं. काही नाही ना काही नाही, मी कमावतो आणि मी कमावतो. घराचा वनवा, घरात लक्ष नाही, ध्यान नाही, सासूला काही पाणी पाणी द्यायला लागत नाही का हाय माय म्हणून होती. आता तुम्ही म्हणसान काय म्हणते तर चुकलं का बाई मला सांगा. बाय बाय, बालीच्या सासूच्या जीवावर आलं. शांतीने म्हणू ना काही काम नाही, आपण जा नाही, आपण तिची सासू का म्हणेन काही, ती ऐकत नाही. पाय ना बुटीच्या जीवावर आलं, तिला वाटलं औरावर आले हाती आले मग पोराच्या घरचं खाले. नाही बाई तसं नाही, माई पोरगी म्हणे म्हणे तर सासू करायला तर ते तर म्हणे की तुम्ही म्हणता तुमचे टोंग दुखतात ना माय, तुमच्याच्यानं होत नाही म्हणे ते, म्हणे माझ्या सासूचे टोंग दुखतात म्हणे, तर त्याच्याच्यानं होत नाही म्हणे.
आता होत तर नाही, होत नाही माणूस करत नाही काय? हा, उपाशी राहू देत होती का मी म्हणाले? हा, उपाशी नाही होत होती का त्याले? देतो ना माय कसं हेबळा देबळ करून. हा, होत नाही आता माझ्यानं. तुम्हाला काय सांगू बाई, मला कान शिन दुखत. हा, असं अंगठ्यात चमक निघते तर डोक्यात जात, इतकं दुखते मला सांग, अंगठा फुटते. पण नाही इलाज काय लागते. हा, आणि चांगल्या बैली बसत नाही ना. हा, बेसरम बाया असतात ज्या बशार राहतात, करत नाहीत सुनीचा जीव गेला तरी. पण आपल्या जात नाही ना, तसं पावलं जात नाही ना. मी तो माझ्या लाईनीत बंद धंदा करू लागतो. मग इले का करू असं लागला बाय. हा, पण हिनं बाया बाया मला म्हणलंय नाही ना. जाऊ द्या माया, तुम्ही आल्या तर का वाईट आहे? हा, आले घर दिसलं माया नातीचं, तुम्हाला का नातीच्या घरी येऊ नाही? नाही बाई. काय सोन्या, पाणी काढून राहिला?
हापशीचं.
काऊन तो घरी पण नाही काय?
नाही, मागचं पाणी सरलं, पण नळ नाही आले ना, तर मग हापशीचं आणून राहिलो.
माय बाई, पावे आहेत ना देवळाले, धरलं असेल असं काय? माय बाई, हापशी ना तर कुठं आणतो बापा?
सरक काकू, जाऊ दे, मला भारी होऊन राहिलं.
जा ना बापा, जा ना. तो मायनं म्हणलं कोण नाही मग मशीन लावून दिली का माय? हा, एखादी कुठे भरून घे सकोना तोंडात व्हायले. हापशीचं कुठलं आणतो बापा?
आजी तर म्हणे मशीनची वायर तुटेल आहे म्हणे. मायनं म्हणलं होतं, तू नव्हती घरी का होती काय माहित, मला इथं आलती तर ते आजीने सांगितलं की मशीनची वायर तुटेल आहे, मशीन लागत नाही.
काय म्हणे आजी, मशीनची वायर तुटेल आहे? ते आलती का पाणी मागेले? माय बाई, बुडीनं कोण नाही पाणी. तिची माय ना आजी येलाय म्हणून नशाला बुडीनं पाणी. पाय बुडी किती बदमाश आहे. जाऊ दे, मिस काल देऊ नाही, आता मी देतो. बरी बुडी तोंडावर पडते. आत्ता मशीन लावतो आणि याला पाणी भरायला लावतो. मोठी आहे बरोबर ध्यानात येते मग की बुडी किती बदमाश आहे तर. बाबू, मशीनची वायर नाही जाईल. हं? काही नाही, खोटी बोलली बुडी. चल, तो आईला आवाज दे, मी पाईप लावून देतो. हा, कुठलं भरतं माय हा गुडार पाणी उरले करू किती गाणी. हा, बुडी किती खोटी बोलली तो आजी. हा ना, मशीन चार नाही जाईल, तो आजी पाणी नव्हतं द्यायचं. सांग पाय किती चांगली आम्ही. हा, जाय तो आईला सांग मशीनची बाहेर नाही जाईल म्हणा, आजी बोलली म्हणा, काकू देते म्हणा पाणी.
लावतो का मशीन मग? लाव बरोबर, मला डोकं दुखून मला भारी होऊन राहिलं, संटी सारं पाणी मा अंगावर.
हो जाय तो आईला सांग कोटी काढून ठेव म्हणा बाहेर, काकू पाईप देते म्हणा.
हो आई वा आई, मशीनची बाहेर नाही जाईल, आजी बोलली ती, काकू सांगून राहिली, काकू मशीन लावते, घे पाणी भरून आता.
मोय बाई, लहान झाली बुडीची. पाय बाई, पाय बुडी, हा किती खोटी बोलते. मला म्हणे मशीनची वाजवली म्हणे, आमच्या तर घरी पण नाही म्हणे. सांग किती हराम आहे. हा, मुकी रे बाई बाले, बडबड नको करू बाई. नाही म्हणलं नाही ते म्हणते ना ते धरण पाणी घे मग भरून. काय माय, सकाळपासून ना कपडे गिपडे धुतच नाही, आज लय पाणी सांडलेलं बाई. व नळ कसे येत नाहीत का हो? आमच्या चाट देतात नाही. अहो आई, नळ येतात पण आजच नाही आले, पाईपलाईन फुटेल आहे म्हणतात. मेसेज आलता ना, पाईपलाईन फुटेल मला मशीनहून भरा पाणी. पाय बुडीनं पाणी नाही दिलं. सांग बाई, किती खारखाना झाला हा. हा पाव मोठे बाई, पाहिलं काय बुडीचे कारनामे? हा, बरं झालं मला माहित आहे, नाही तर सांग माझ्या पोरग बरोबर बेदम झालं असतं.
दे बरं मग रंजना पाईप, पाणी भरून घेतो मग तेवढं. पाय ना बुडगी म्हणे की पाईप जायला आहे म्हणे का नाही, वायर तुटेल आहे म्हणे. हो ना, सांगा पा किती खोटे आहेत सांगा. मागे चांगली बाई आहे म्हणून बरं झालं, नाही तर लेकराचा जीव गेला असता पाणी भरू. पाय हो माझा सोन्या किती बेदम झाला. जाय भाऊ पंख्याखाली बस जाय. <laughs> मीच काय देत होती मशीन लावून पाणी ये, पण बुडीले तोंडावर पाळायचं होतं ना मले, बुडीचं खोटं पुळ्या आणायचं होतं म्हणून तो पाणी. चल बाई मशीन लावतो आणि मस्त बुडीच्या नाकावर इले पाणी देतो. बरे दोघीत बन जा मग ते मोठी काही काढल्याशिवाय राहत नाही मग बुडी. हा खोटी बोलली तर आण ना बाई कोठे हा मी आणतो पाईप. सांग बाई का बाई लोक खोटे. आपल्यासारख्या चांगल्या माणसाला तर बाई कोणाचंच काहीच पावलं जात नाही. मला तर वाटते कोणाची मदत करा आणि कितीक लोकांची मदत करा आणि कितीक नाही. आपला मनच तसं चांगलं आहे ना. उठा ना, किती वेळ झोपता, उठा ना.
आज झोपू दे मला घंटाभर, आज तर घरी या. झोपू दे. ते खिडकीच्या पडदा ओढून घेते, उजूड येते सरळ.
मला नाही घरी या घरी आता का दिवसभर झोपच काढायला लागते काय? काय हो पोरी, कोण पाहिजे तुला?
टीचर आहेत का? तिच्यासोबत बोलायचं होतं.
कोण टीचर मग? हा येवा आजी, ते मला विचारते कोण आहे?
टीचर मी राणी.
हा राणी, काय?
टीचर मला 4 दिवसाची सुट्टी पाहिजे होती, मी गावात आली.
आता आता कोणत्या गावाला चालली? आता शाळा ट्युशन पडत नाही का? सुट्ट्या कुठे आहेत आता? आता हे 29 तारखेपासून पेपर आहेत बरं ट्युशन मध्ये.
येतो ना टीचर, मी 4-5 4च दिवसासाठी चालली आहे. आते भावाचं लग्न आहे तर मला जावं लागते. नाही कुंकू आहे, कुंकू लग्न नाही, कुंकू त्याचं लग्न जुळलं आता.
बापरे, कुंकाला 4 दिवसासाठी जायचं, लग्न महिनाभरच्या आधी जाऊन बसशील काय? हा एवढे दिवस?
हो सगळेजण चालले माझे. टीचर मग मी 4 दिवस येत नाही.
ठीक आहे. अगं ए ते तिकडे ते आशुतोषच्या घरी सांगशील का त्याच्या मम्मीला फी राहिली त्याची भरायची? टीचरनं सांगितलं मला फी भराय, फी राहिली म्हणून म्हण.
हा टीचर.
कमाल आहे बाई, काही काही पॅरेंट्स फी द्यायच्या नावानं बोंब. फक्त पहिले पहिले देतात आणि मला आता 4 महिन्याची फी बाकी आहे त्याची घरची, अजून ते देते. त्याच्या मम्मीने म्हटलं की म्हणते तिथंच सांगत बसते असं झालं न तसं झालं न तसं झालं न असं झालं.
मग तू ते लेकराला बसूच नको देत जाऊ ट्युशन मध्ये, पैसे दिले की घरी पाठवून देत जाय. बरोबर तर माय बाप पैसे पाठवतात.
कशी हो तसं करा वाटते काय? लेकराला काय उठून द्या का ट्युशन मधून, त्याचा अभ्यास नाही पडत मग.
मग कल्ला काय करतो, बस मग गटानं देते ना ते बाप आले पैसे की.
आता मी का कल्ला करून राहिली का म्हटलं फक्त. काय हो आजी <laughs> अति बसली का? तर ते बस ना दारात, दारात बस हवा लागते. नाही बसतो ना आधी. आणि लोक येतात हो बाई खेळायला, येईल नाही कुठे जातात नाही खेळायला, कुठं नाही होती आधी मुळीवर जातात तर संध्याकाळचे थोडा वेळ. <laughs> माय पाहुणे निजेलाच आहेत का अजून? माय उठा ना म्हणा, सगळ्या झाली ना. <laughs> निजू दे द्यायले, आज घरी आहेत ते तर झोपच काढतात ते. <laughs> आई कुठे गेली? काय काय करू राहिली? तर मायला काय माय धंदा, यातलं काढते त्यातलं काढते. <laughs> का हो ते वदर वायला ते दारात आणलं का घरात ते? नाही तर तिच्या दारात भले जाय ते दाय घेऊन ये. चू घालत जाय बाले जरासं, किडा किटकून लागते दाई. हा ऊनच तर नाही बाई, आज तर ऊन पडलं इकोण तिकोण. अरे माझा ऊन पडलं की नाही ठेवून द्यावं असं उन्हाचं. थोडंसं गाय गोय केलं की मग तो फकुडला निघते तर किडा किटकूल लागत नाही दाईले. नाही तर एकदा अंडे झाले किटकुल झाले की लय बाहेर जाते ना मग.
अरे बाबा नको ना, अरे दरवाजा ओढून घ्यावा. एक दिवस तर भेटते झोपायला, त्यातही हे झालं.
चल बाई आता थोडा वेळ अंग टाकतो. गरमी होती, थंडी बसते, समजत नाही कसं होऊन राहिलं तो. ये ना मग काय काय हो, ये घर पाहू नाही काय? चहा प्या. हा, चहा नाही, चहा राहू द्या आता, तिच्या बाईच्या घरी चहा झाला नाही म्हणलं तरी त्या बाईला चहा केलाच. इतक्या काय चहाची सवय नसते ना, ॲसिडिटी होते. येतो ना, चाल मामा. या आजी. माय बाई यायला काय आला तर चहा प्यायला तर सकाळी आणत होती मी, कुठी ना म्हणतच आणत राहते. आता म्हटलं थोडीशी गांग टाकू. आलं मग आता चहा ठेवा. काय वापस बोलावतो आहेत ना त्या, काय काय चालल्या काय? जाऊ दे तिकडे, मी झोपून राहतो. आपच करते बुढी चहा. माय बाई मोठा आहे घर. हो ये ना इकडे, इकडे ये, खुली आहे ये ना. पाय मा तू ना पायाला आहे. <laughs> येतो ती मॅनेज लायक आहे. <laughs> हे खुली आहे नाही साजरं आहे, मोठं धाटं घर आहे. हो मग दोन पोराच्या हिशोबाने बांधलं होतं ना. पण आता या सुनाईला गमते का एकात? हा मग पोरायचा काही नाही, मग पोरं तर राम लक्ष्मण सारखे राहतात, पण या सुनाईचंच पटत नाही ना. तुझ्या नाती माय सारं अलग अलग पाहिजे होतं. ते तिथे गेली, ते जागा आहे आमची मालटाल टाकायची, तिथं ती राहून गेली. काय करता आता आपण काम केलं बांधून ठेवायचं तर राहत ना राहत. आता ते लाईन पोरग सून आम्ही दोघं राहतो. जपला गेलाय का वा? आवाजच देत नाही, नाही तर आता बोलली की मला चहा ठेवायला लागते बुडगी. पण आता इतके वेळ दिन हे तर उठायच लागते. लयच आगो आहे माझं, काही काम नव्हतं आता त्याला बोलावायचं. ते का चालते का आता आज त्याला बोलावणं होतं. आ हा नाही झोप नाही लागली. हो बापा, आजी आली का? या ना आजी. <laughs> डोळे भारी पडले होते मला, मी येऊनच राहते तुम्हाला बोलायले. हा, नाही माय आता मी येतच होती, बोलाय काय या लागते. पण ते सासूबाई दिसल्या तर ती ना मग द्या ना आवाज. हा, नीज ना नीज नीज. झोपाशिवाय धंदाच काय? उठ बा, चहा घे ठेव ना. हो नाही नाही काय नको ठेवू बाई चहा, राहू दे, सकाळी येईन मी चहा प्यायले. आता चहाची काही गरज नाही, आता घरी गेले की जेवणच आहे. हं. जेवण राहिले का तुमचे? हा, जेवण राहिले ते आमचे. हां ते बालीचे ते लेकरायचं काही पेपरायचं काही करू राहिले ते बाई. मग ते ते शेजारच्या बाई आल्या बरं आहे, म्हणजे म्हणजे जा मग चहा पिऊन या म्हणे त्यातून. हां तुमचे झाले वाटते जेवण खावणं? हो आमचे लवकर होतात. मा चाललं माय बाई. का बाई, आराम चालू आहे का? हो आई आराम कायचा आराम होते काय? पाटे कोली. <laughs> काय म्हणते माझ्या मम्मी पप्पाची तब्येत बिब्येत चांगलं आहे, सगळं मजेत आहेत? हो मजेत आहेत. <laughs>